ज्या गुरुनी मोठं केलं त्याच गुरुच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून वयाच्या सदोतीसव्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणारे, महाराष्ट्राचं चार वेळेस मुख्यमंत्रीपद भूषवणारे, प्रधानमंत्री बनण्यासाठी दिल्लीत गेलेले आणि डिफेन्स मिनिस्टर होऊन वापस येणारे, महाराष्ट्र भारताच्या राजकारणामध्ये दोन वेळेस म्हणजे सलग दहा वर्ष भारताचे कृषी मंत्री राहिलेले, महाराष्ट्राचे भीष्म पितामह असं ज्यांना संबोधलं जातं, काही लोक त्यांना महाराष्ट्राचा जाणता राजा असं सुद्धा म्हणतात, तर शरदचंद्र पवार साहेब हे संपल्याशिवाय किंवा किंवा यांचं राजकारण संपवल्याशिवाय महाराष्ट्र सुधारणार नाही किंवा महाराष्ट्र प्रगतीपथावर जाणार नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी किंवा ॲडजेक्टिव्ह सांगितल्यानंतर, विशेषण सांगितल्यानंतर मी असं का बरं बोलतोय की महाराष्ट्राच्या राजकारणातून sharad pawar साहेबांना बाजूला केल्याशिवाय महाराष्ट्राचा विकास होणं कठीण आहे. महाराष्ट्रामध्ये जे जातीचं वातावरण किंवा जातीचं जहर धुमाकूळ करतंय, ते धुमाकूळ जातीचं जहर महाराष्ट्राच्या राजकारणात पसरवण्याचा सगळ्यात मोठा रोल जर कुणाचा असेल तर तो म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांचा. शरदचंद्र पवार साहेब यांचा इतिहास माहिती जर करून घ्यायचा असेल, म्हणतात ना की शरदचंद्र पवार साहेबांचा आज माहिती करून घेण्यासाठी शरदचंद्र पवार साहेबांचा इतिहास माहीत करून घेण्याचा गरजेचं आहे. किती जणांच्या पाठीमध्ये खंजर खुपसून, किती जणांकडून सूड उगवून, किती जणांना बाजूला करून, किती जणांच्या मानेवर पाय ठेवून समोर गेलेले शरदचंद्र पवार साहेब. राजकारणामध्ये पर्सनल is political, राजकारणामध्ये कुणी कुणाचा मित्र नसतो, कुणी कुणाचा शत्रू नसतो, पण राजकारणामध्ये एक त्याला म्हणतात इथिक्स असतं, ते इथिक्स तोडून जाती जातीचं वाद करणं, कुटुंब तोडणं, जाती जातीमध्ये वाद घडवून आणणं याचं काम शरदचंद्र पवार साहेबांनी पहिल्यापासून केलं आहे आणि ते खूप चांगल्यारीत्या त्यांनी पार पाडलं आहे. मित्रांनो, प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी परत परत तुम्हाला रिक्वेस्ट करतो आणि तुम्ही ती रिक्वेस्ट इग्नोर करता, पण ठीक आहे, पण प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करू शकता. मित्रांनो, मी का बरं असं म्हणतोय की महाराष्ट्राच्या राजकारण किंवा महाराष्ट्राचं राजकारण सुपीक करायचं असेल किंवा महाराष्ट्राचं राजकारण जर परत शुद्ध करायचं असेल तर शरदचंद्र पवार साहेबांचा जो विष महाराष्ट्राच्या राजकारणात पसरवलेला आहे ते विष बाजूला करणं गरजेचं आहे. आता कशा प्रकारचं विष शरदचंद्र पवार साहेबांनी पसरवलेलं आहे, तर शरदचंद्र पवार साहेबांचा इतिहास तुम्हाला माहिती असेल की इंदिरा गांधी इंदिरा गांधी सॉरी सोनिया सोनिया गांधी यांच्या विदेश विदेशी मूळ विदेशी गोष्टीवरून congress पार्टीपासून बाहेर जाऊन स्वतःचा पक्ष स्थापन केला. पण जेव्हा त्यांना कळलं की आपली इथे काही रोटी भाजत नाही, तेव्हा त्याच काँग्रेसमध्ये शरदचंद्र पवार साहेब परत गेले, त्याच काँग्रेससोबत शरदचंद्र पवार साहेब सोबत गेले. ज्यावेळेस संजय गांधी सॉरी ज्यावेळेस राजीव गांधी यांचे चारशे वीस सीट्स भारताच्या राजकारणामध्ये निवडून आल्या, तेव्हा त्यांचे हात बळकट करण्यासाठी ज्याचे पाच आम पाच खासदार निवडून येतात तो पक्ष म्हणतो की राजीव गांधी यांचे हात आम्हाला बळकट बळकट करायचे आहेत. हे शरदचंद्र पवार साहेब. शरदचंद्र पवार साहेबांनी महाराष्ट्र इतिहासात, महाराष्ट्र राजकारणात असो, भारताच्या इतिहासात असो, खूप उड्या मारल्या, खूप कोलांड्या मारल्या आणि नेहमी स्वतःचा फायदा करून घेण्यात किंवा नेहमी स्वतःला मुख्यस्थानी ठेवण्यात शरदचंद्र पवार साहेब नेहमी यशस्वी झाले. शरदचंद्र पवार साहेबांना ही जाणीव नव्हती की भारताच्या राजकारणामध्ये एक असा हिरा सुद्धा येईल की जो शरदचंद्र पवार साहेबांच्या राजकारणाला टार्गेट करेल. शरदचंद्र पवार साहेबांचं जे गंध राजकारण महाराष्ट्राच्या राजनीती राजनीतीमध्ये असो, देशावर तर शरदचंद्र पवार साहेबांचं काही चालत नाही, कारण की सातपेक्षा जास्त खासदार पाठवणं किंवा साडेतीनपेक्षा समोर जाणं sharad pawar साहेबांना कधी जमलं नाही. दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Devendra fadnavis नावाचा एक व्यक्ती आला. पाच वर्षासाठी म्हणजे वसंतराव नाईक नंतर महाराष्ट्राचं सलग पाच वर्ष मुख्यमंत्रीपद गाजवणं हे ज्याला कुणाला जमलं नाही. अख्खा sharad pawar चार वेळेस मुख्यमंत्री असून सुद्धा sharad pawar सुद्धा साहेबांना सुद्धा महाराष्ट्राचं पाच वर्ष मुख्यमंत्रीपद राहता आलं नाही. ते कारनामा Devendra fadnavis या नवख्या पोराने करून दाखवला, हे sharad pawar साहेबांच्या डोळ्यामध्ये सु सुख डोळ्यामध्ये खलत होतं. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याच्या आधी जेही झाले, पृथ्वीराज बाबा चव्हाण असेल, अशोकराव चव्हाण असेल किंवा अजून कोणी असेल, सुशीलकुमार शिंदे असेल, त्यांनी शरद पवारला आडवं जाण्याचा कधी प्रयत्न केला नाही. महाराष्ट्र सरकार चालायचं तर ते शरद पवारांच्या सांगण्यानुसार, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या फक्त शरद पवारांच्या सांगण्यानुसार. हो, पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी भरपूर साऱ्या ज्या त्यांच्या मार्ग होते किंवा भरपूर साऱ्या बँक घोटाळे असेल किंवा असून घोटाळे असेल त्यांच्यावरही बोट ठेवण्याचं काम पृथ्वीराज बाबांनी केलं. तर पृथ्वीराज बाबाचा वचपा काढण्यासाठी अवघ्या काही महिन्यासाठी पृथ्वीराज बाबांचा पाठिंबा वापस घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती शासन लावण्याचं पाप हे शरदचंद्र पवार साहेबांनी दोन हजार चौदामध्ये केलं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे की का बरं sharad pawar साहेब असं म्हणलं जातं की sharad pawar साहेब जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण हे सु म्हणजे सुपीक होणार नाही किंवा सुटसुटीत होणार नाही. ज्या प्रकारचा जातीय उन्मेद शरदचंद्र पवार साहेब आणि uddhav thakreंनी महाराष्ट्रात पसरवला आहे तो उन्मेद जर लक्षात घेता आपल्याला हे लक्षात येईल, सॉरी थोडा माईक बंद होता, हे आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे शरदचंद्र पवार आणि uddhav thakre यांनी जातीय द्वेष पसरवलेला आहे. आता ते जातीय द्वेष जर कमी करायचं असेल तर महाराष्ट्र राजकारणातून हे जे जातीयवादी नेते आहेत यांना बाजूला करणं गरजेचं आहे. संभाजी बी ग्रेड असू, संभाजी सी ग्रेड असू, अशा प्रकारच्या ऑर्गनायझेशन घेऊन नकली इतिहासकार स्वतःच्या बाजूला घेऊन, पत्रकारांची संघटना स्वतःच्या बाजूला उभं करून आणि जो विरोधात जाईल त्याचा आयुष्यातून त्याला बाजूला करून शरदचंद्र पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःचा वट स्थापन केलं. जो जो विरोधात बोलला त्याला जेल, जो जो विरोधात लिहेल त्याचं पत्रकारिता, त्याची नोकरी, त्याचं सगळं काही जाईल. जो जो विरोधात बोलला त्याची बारा कसे बारामती वाजवायचे हे शरदचंद्र पवार साहेबांनी आजपर्यंत केलं. जे जे कुटुंब किंवा जे जे फॅमिली आजपर्यंत शरदचंद्र पवार साहेबांच्या विरोधात गेली ती ती फॅमिली फोडण्याचं काम शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काळोख घडून आणलेला महाराष्ट्राचा विकास काम जागेवर थांबवणारा जर व्यक्ती कोणी असेल तर शरदचंद्र पवार साहेब. शरदचंद्र पवार साहेबांसाठी महाराष्ट्र म्हणजे बारामती, शरदचंद्र पवारांसाठी महाराष्ट्र म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. विदर्भामध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी जिथे शरदचंद्र पवार साहेबांच्या सीट्स कमी निवडून येतात त्याच्यावरती कधी फोकस केला नाही.
हा शरदचंद्र पवार साहेब आजही ज्या प्रकारचा गंध राजकीय मात वातावरण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पसरवलेलं आहे, ज्यावेळेस जाती जातीमध्ये एवढा तेढ निर्माण केला आहे, manoj jarage सारखा हस्तक शरदचंद्र पवार साहेबांनी हाताशी धरून ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गंध वातावरण किंवा गंदगी पसरवण्याचं काम शरदचंद्र पवार साहेबांनी केलं आहे, हे शरदचंद्र पवार साहेब किंवा बाकी समाजांनी विसरू नये. ह्या व्यक्तींनी आज कुठल्याही गावामध्ये तुम्ही जा, पाच मराठी जर बोलत असतील, एखादा ओबीसीचा व्यक्ती जर गेला तर त्यांची भाषा बंद होऊन जाते, त्यांचं बोलणं बंद होऊन जातं. किंवा चार ओबीसी समाजाचे लोक बोलतात आणि पाचवा जर तिथे मराठा समाजाचा गेला तर ओबीसी समाज बंद करतो. शाळेमध्ये लेकरं आज एकमेकाला स्वतःची जात विचारू लागलेत. हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातीय वाद किंवा जातीय जहर पसरवण्याचं काम शरदचंद्र पवार साहेबांनी आजपासून नाही तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून केलं. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये नॅशनलिस्ट congress पार्टी म्हणजेच शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीचं सुरुवात झाली किंवा उगम झाला, तिथूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातीय वाद पसरवण्यास सुरुवात केलं. ब्राह्मण द्वेष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पसरवण्याचं काम जर कोणी करत असेल, स्ट्रॅटेजिकली स्ट्रॅटेजिकली जातीय वाद लोकांच्या नजरेमध्ये टाकणे किंवा मराठा समाजाला ब्राह्मण द्वेषच्या मार्गावर जर कोणी नेण्याचं काम करत असेल तर ते शरदचंद्र पवार साहेब. अहो, जातीचं आरक्षण जो मराठ्याशी ते स्वतः बिलॉंग करतात त्या मराठा समाजाला चार वेळेस मुख्यमंत्री असून केंद्रात एवढा वर्ष सत्तेमध्ये असून मराठा समाजाला आरक्षण न देणारे शरदचंद्र पवार साहेब. मराठा समाजाच्या आरक्षणाचे सगळ्यात मोठं शत्रू शरदचंद्र पवार साहेब. जातीय वाद महाराष्ट्रामध्ये पसरवणारे शरदचंद्र पवार साहेब. महाराष्ट्राच्या राजकारणाचा खुळखुळा करणारे शरदचंद्र पवार साहेब. महाराष्ट्र राजकीय वातावरण कसं अनस्टेबल राहील याचा प्रयत्न करणारे आणि इन्शुअर करणारे शरदचंद्र पवार साहेब. तर मित्रांनो, जोपर्यंत शरदचंद्र पवार साहेब बाजूला जाणार नाही तोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्टॅबिलिटी येऊ शकत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला किंवा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.